Muktaram Khemaji गवळी, मौजे इंजेगाव, तालुका परळी वैजनाथ इथला रहिवासी आहे. 13 मे 2024 रोजी beed loksabha मतदानाचं मतदान चालू होतं माझ्या गावात आणि ते मतदान चालू असताना मतदानच्या बूथवर मी पोलिंग एजंट म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे यांचा एजंट म्हणून उपस्थित होतो. त्या ठिकाणी 9-9:30 वाजल्यापासूनच तिथले जे काही गावगुंड आहेत भाजपचे आणि dhananjay mundeचे समर्थक, यांनी मला 9 वाजल्यापासूनच टॉर्चर करायला चालू केलं. त्या बूथवर मी आणि माझे दोन मुलं गावामध्ये एजंट झाले होतो आम्ही बूथवर. त्यांना मी 4 वाजेपर्यंत बोगस मतदान करण्यापासून रोखलं, पण ते चिडून गेले. मतदान करू देत नसल्यामुळं आम्ही तिघे बापलेक खंबीरपणे त्या ठिकाणी विरोध करत होतो. विरोध करत असताना ते चिडून गेले आणि आमच्या गावचे लेडीज सरपंच आहे, तिचा पती सरपंच पती अमोल कराड, ते गावातले काही 10-5 पोरं घेऊन बूथमध्ये आले. आल्याच्यानंतर मला ओढून माझ्या मुलांना धराधरी करून मारहाण करीत बाहेर काढलं. बाहेर काढल्याच्या नंतर मी स्वतः माझ्या मोबाईलवरून लाईव्ह आलो. लाईव्ह येऊन जे काय आहे होत असलेला प्रकार मी पूर्ण मीडियाला दाखवला. दाखवल्याच्या नंतर तो अमोल कराड मला म्हणला की मला dhananjay munde आणि वाल्मिक अण्णा कराडचा आदेश आहे की तुला आणि तुझ्या कुटुंबाला जीवच मारून टाकायचा. असं म्हणल्याच्या नंतर तू जर इथून नाही गेलास तर तुला मारून टाकणार आहेत आम्ही इथं, असं म्हणल्यास मी त्या जे पिटिशन अधिकारी असते त्यांना माझी तक्रार देऊ लागलो, पण त्या अधिकाऱ्यालासुद्धा या गावच्या लोकांनी, या गावगुंडांनी तक्रार घेऊ दिली नाही. तक्रार न घेऊ दिल्यामुळं मी परळी SDM ऑफिसला जाऊन SDMकड ज्या ठिकाणी साहेब बसलेले होते SDM साहेब, त्यांना माझी लेखी स्वरूपात तक्रार दिली. गावात बोगस मतदान झाले, मला मारहाण केली, नावासहित तक्रार दिलेली आहे. आणि आज मी एवढा भयभीत झालेलो आहे, माझं कुटुंब भयभीत झालेलं आहे की dhananjay munde साहेबाचे खरे खंदे समर्थक आहेत गावातले आमच्या, भाजपचे काही कार्यकर्ते आहेत. माझ्या जीवितवास यांच्यापासून धोका आहे. माझ्या अथवा माझ्या मुलाच्या जीवाला जे काय हे त्रास होणार आहे ते मला मारू बी शकतात, मारून बी टाकू शकतात, ही मला पूर्ण कल्पना आहे. म्हणून मी आज SP कार्यालयामध्ये येऊन त्यांच्या विरोधात मी एक लेखी स्वरूपात तक्रार दिलेली आहे. आणि जरी यापुढं माझं जर काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय dhananjay munde साहेब आणि त्यांचे खंदे समर्थक वाल्मिक बाबुराव कराड हेच दोन जबाबदार असतील. माझ्या कुटुंबावर जर काही कुठली येळ जर आणली तर हेच घडवून आणणार आहेत, हे माझं स्पष्ट त्यांच्यावर आरोप आहे.
मतदान घेणार का? आता फेरमतदान ह्याच्यावर होणार का? त्याच्यावर मीडिया काय करणार? नाही तर मीडिया ही दाखवणार नाही, याचं तर होणार नाही ना. जे बोललं तेवढं तर मीडियाने दाखवलं पाहिजे. ही त्यांची कंप्लेन आहे, हे सगळं हे यांनी सगळं लिखित दिलं आहे, मग ह्याच्यावर फेरमतदान व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. की जर असं झालं असेल इथं तर फेरमतदान, तर ही एक तर मागासवर्गीय समाजाचा व्यक्ती आहे, या व्यक्तीवर गोरगरिबावर अन्याय होणं ही सुद्धा चांगलं नाही. त्याच्यामुळे ह्याच्यावर फेरमतदान घेतलंच पाहिजे असं कलेक्टर महोदयाला माझी विनंती आहे. ओके.